हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज भरपूर म्हणजे भरपूर पाऊस होतोय बाहेर. तर श्लोकला मी रोज काय आणायला जात नाही, ते घराजवळ सोडतात तर येत असतो तो घरी. पण आज खूप पाऊस होतो, तर त्याला चाललेली आणायला. तर चला पाहूया पाऊस थांबतोय की नाही. तर चला जाऊया आपण आता. सकाळी त्याला सोडला शाळेत, त्यावेळेस काय पाऊस नव्हता, त्याच्यामुळे त्याला रेनकोट किंवा छत्री काय दिलेली नाही. पण अचानक पाऊस आलेला, खूप म्हणजे खूप. पाहू शकता खूप पाऊस येतोय. पाऊस आणि पॅरेंट्स लोकांची किती हे टेन्शन, पॅरेंट्स लोकांना मुलं कशी येणार पावसाची, म्हणजे खूपच टेन्शन असतं. खूप जोरदार पाऊस चाललेला आहे. पाऊस नव्हता तर खूप म्हणजे खूप गरम पण होत होतं आणि आता पाऊस चालू झालाय तर मुलं पण टेन्शन आहे. आणि पावसाचं पण एक तर असं असतंय, मुलं सुटायचा टाइम आणि पाऊस येण्याचा टाइम हा एकच होत असतोय. भरपूर पाऊस येतोय पण कोणी पावसासाठी थांबलेलं नाही, जेथे ते त्याचे काम चालूच आहेत. कारण की पाऊस मुंबईचा हा काय थोड्या वेळासाठी नाहीये, कधी पाऊस येतो कधी ऊन पडेल कधी काय याचा भरोसा नाहीये. मला तर माहिती आहे खूप जोराचा पाऊस येतोय. पाहू शकता खूप म्हणजे खूप पाऊस चाललाय. छत्री आणून पण काहीच उपयोग नाहीये, पूर्ण भिजलेली, फक्त डोकं भिजलेलं नाहीये, एवढा जोराचा पाऊस चाललेला आहे. पावसाबरोबर हवा पण खूप येते, तर कधी मुलं येतील काय माहिती. इथे खूप प्रकारच्या बसेस येतात स्कूलच्या, प्रत्येकाचे मुलं वेगवेगळ्या स्कूलमध्ये आहेत, प्रत्येकाचे पॅरेंट्स आलेले आहेत. पाहू शकता मस्त वाटतंय खूप पावसात भिजताना, खूप दिवसानंतर पावसात भिजते मी, खूप मस्त वाटते मला, खूप एन्जॉय करायला वाटतं पावसामध्ये. आता मुलगा येतोय तोपर्यंत भिजूया बोललो. देखो इन्होंने अजीब तरह से छतरी पकड़ा है. ये देखो मेरी फ्रेंड है, इनको तो देखा है आपने बहुत सारे वीडियो में. चलो अभी हमारी बच्चों की बस आ गई है. बरं झालं लवकर मुलं आले, पाऊस पण थोडासा कमी झालेला आहे.
सगळं भिजले का तुम्ही? तुम्हाला शाळेपर्यंत आणलं होतं टीचरनी? बसपर्यंत नाही? हा, आता घेतलेले बसमधून, तर चाललेली आता घरी. चलो. तर पावसात खूप म्हणजे खूप भिजून आली. श्लोक पण थोडासा भिजला, मी तर खूप भिजले, मी स्वतःहूनच भिजले. खूप म्हणजे खूप एन्जॉय केला पावसाचा. असं काय आपण पावसात भिजत नाही. तर चला, श्लोक तर एकटाच घरी येत असतो, त्याच्यामुळं काय नाही. पाऊस आला तरच त्याला घ्यायला जात असते मी. त्याच्यामुळं आज घ्यायला गेले पाऊस येत असल्यामुळं, त्याच्यामुळं एन्जॉय केला पावसामुळे भरपूर म्हणजे भरपूर. नाही तसं आपण काय पावसात भिजत नाहीच. तर आज मी पावसात खूप भिजले, मला लहानपणीचे दिवस आठवले. खूप मज्जा आली पावसात भिजायला. श्लोकला आली का? श्लोक पण शाळेतून येताना थोडासा भिजला. बोलला, मम्मी तू भिजती तर मी का नको. भिजला, थोडा ओला झालाय. कपडे घाल बोलले तर कपडे काय घालत नाही, त्याला गरम झालं लगेच. बसलेला आहे आता. चला, पाऊस म्हणजे 2-3 दिवसातनं पाऊस आला होता, नाही तर खूपच गरम होत होतं. आज खूप दिवसातनं पाऊस आला, तो पण खूप म्हणजे खूप जोराचा पाऊस आलेला. तर खूप आम्ही एन्जॉय केला. तुम्ही तुमच्या इकडे पाऊस येत असला तर एन्जॉय करा. तर चला, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.